एकनाथ खडसेंनी आज फडणवीस शिंदेंची बिनपाण्यानी धुलाई केली. ज्याचा राजा व्यापारी त्याची प्रजा भिकारी. मोदींनी मागच्या दहा वर्षात शेतकरी पूर्ण भिकारी करून टाकला. त्यामुळं शेतकरी निवडणुकांची वाट बघत आहे. निवडणुका लागल्या की मोदींसोबत शिंदेंचं सरकार सुद्धा उलथवून टाकू. एकनाथ शिंदे गल्लोगल्ली फिरून शासन आपल्या दारी म्हणत लोकांना सात बाराचे उतारे वाटत आहे. मुख्यमंत्री साहेब, हे तुमचं काम नाही, हे तलाठ्याचं काम आहे, तहसीलदाराचं काम आहे. एकनाथ शिंदे आणि अजितदादांकडे चार टक्केपेक्षा जास्त मतदान नाही. त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भाजपने केले, ते पण खोके देऊन.
ज्याचा राजा व्यापारी त्याची प्रजा भिकारी. माननीय देवेंद्र फडणवीस म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण, पक्का आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, नाही तर मी राजकारण संन्यास घेईन. घेणार राजकारण संन्यास. शासन आपल्या दारी. हे मोठे मोठे टेंट लावणार, मंत्री येणार, तंत्री येणार, आणि काय त्याच्यामधला कार्यक्रम काय, उतारा देणार. अरे तुमचं काम नाही ना माननीय मुख्यमंत्री महोदय, हे तुमचं काम नाही, ते तलाठ्याचं काम आहे. गृह खाता फेल झालाय. म्हटलं मुलींचा अत्याचार आहे, मुलगी फक्त वीस वर्षाची आहे, काही तर करा फडणवीस साहेब, गृहमंत्री आहात तुम्ही, शरम करा, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. खोके देऊन खरेदी केलेले आमदार आहेत हे बाजारामधले आमदार. ज्यावेळेस एक एक खोका घेऊन विकले गेले, उद्या आणखी दोन खोके देऊन विकले जाणार नाही याची गॅरंटी नाही आहे. मी कालचा विषय पहिला बोलायला नको. माननीय आमचे जे जितेंद्रजी आव्हाड इथं बसले असतील, पण जितेंद्रजींनी काल एक विषय सांगितला की भगवान श्रीराम हे मांसाहारी होते. कदाचित हे त्यांचं व्यक्तिगत मत असू शकेल, ते पार्टीचं मत असेलच असं मला वाटत नाही. पण तो एक लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी श्रद्धेचा विषय असतो, ज्या ठिकाणी भावनेचा विषय असतो, त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं समोर निवडणुका असतात, तर असे वादग्रस्त विषय काढणं शक्यतो टाळावं असं जितेंद्र आव्हाड साहेबांना वडीलकीच्या नात्यानं मी सांगणार आहे. माझा तो अधिकार आहे. का मधमाशांच्या पोळ्याला दगड मारायचं, कशाला अंगावर घ्यायचं? अनेकांनी विषय बोलायला. पण एक तुम्हाला सांगतोय की निवडणुकीच्या दरम्यान असा कोणताही वादग्रस्त विषय घेऊ नका जो आपल्या अंगावर येईल, जरी खरं असलं तरी घेऊ नका अंगावर. अरे शक्ती खर्च करा ना दुसरीकडे, करा शक्ती निर्यात बंदीवर. कांद्याला भाव नाही, कापसाला भाव नाही, संत्र्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तूरला भाव नाही. मागच्या वर्षी कापूस पंधरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेला होता, बारा हजार रुपये विकला गेला होता. आज सहा हजार घ्यायला कोणी तयार नाही. केंद्र सरकारने त्याच्यावर निर्यात बंदी केली, निर्यात शुल्क लावलं कापसावर. जो कापूस या विदर्भ मराठवाडा खानदेशचा मुख्य उत्पादन आहे, या सरकारमुळे तुमच्या हाल आहे. हे शेतकऱ्यांचे विरोधी आहे. माझे वडील मला ज्याचा रजा व्यापारी त्याची प्रजा भिकारी.
हे भिकारी करून सोडतील तुम्हाला. हा व्यापारी राजा आहे, याला व्यापाराच्या पलीकडे डोक्यामध्ये काही येत नाही. शेतकरी आज भिकारी झाला. शेतकऱ्याच्या मनात असंतोष आहे. <coughs> निवडणुकीची वाट पाहतोय, पवार साहेबांच्या आदेशाची वाट पाहतोय. साहेब निवडणुका कधी लावतायत सांगा. लागल्या रे लागल्या की तुमच्या आदेशाचं पालन करू, आम्ही यावर उलथून टाकू. हे गल्लोगल्ली फिरत, काही मूर्ख बनत, जाती जातीमध्ये भानगडी लावत, मराठा समाजाला आंदोलनामध्ये एवढं मोठं आंदोलन पेटलं का हो? इतका मोठा मराठा समाज, मोठ्या समा संख्येनं मराठा समाज जमा होतो, एक दिवसात झालं नाही. तुम्ही या मराठा समाजाला तुम्ही प्रोत्साहित केलं, आरक्षण आम्हीच देऊ. माननीय देवेंद्र फडणवीस म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण, पक्का आरक्षण, टिकणार आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, नाही तर मी राजकारण संन्यास घेईन. घेणार राजकारण संन्यास. मराठा समाजाने कधी असं म्हटलं नव्हतं की तुम्ही राजकारण संन्यास घ्या. तुम्ही सांगितलं त्यांना. छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस म्हणतात की या मराठा समाजाला मी आरक्षण देऊ, त्यावेळेस त्या मराठा समाजाचा विश्वास बसला की राजा सांगतोय. आणि मग ते रस्त्यावर उतरले. त्यांची मागणी काय गैर आहे? ते संकटमोचक म्हणून घेणारा गिरीश महाजन त्या ठिकाणी गेलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी लिहून दिलं की तुम्हाला आरक्षण देऊ सगळ्या सोयऱ्यांसहित. त्यांनी नव्हतं मागितलं, ह्यांनी लिहून दिलंय. हे बोलले की आम्ही ओबीसी आपला मराठा समाजाला आरक्षण देऊ, टिकणारं आरक्षण देऊ, सगळ्या सोयऱ्यांसहित देऊ. तुम्ही सांगितलं ना, मग आता द्या, कसं द्यायचं ते तुम्ही ठरवा. गल्लोगल्ली फिरतात म्हणे की सरकार आपल्या दारी. अरे जनता झाली भिकारी आणि तुम्ही सरकारच्या दारी काय करता गल्लोगल्ली? सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी. हे मोठे मोठे टेंट लावणार, शेकडो त्याच्यामध्ये खर्च करणार, मंत्री येणार, तंत्री येणार, आणि काय त्याच्यामधला कार्यक्रम काय, उतारा देणार. काय देतात? शेतकऱ्याला सात बाराचे उतारे आम्ही इतके दिले, संजय गांधी निराधार योजनेनंतर इतका पैसा आम्ही वाटला. अरे तुमचं काम नाही ना माननीय मुख्यमंत्री महोदय, हे तुमचं काम नाही, ते तलाठ्याचं काम आहे, त्या सर्कलचं काम आहे, त्या नायब तहसीलदाराचं काम आहे. याचा अर्थ असा आहे की प्रशासन आता कमजोर झालेलं आहे, प्रशासन काम करत नाही, म्हणून त्या तलाठ्याचे उतारे द्यायला तुम्हाला यावं लागतं.
तुमचा प्रशासनावर धाक राहिलेला नाही आहे, प्रशासन नाही आहे. तुम्हाला गल्लोगल्ली फिरून सांगावं लागतं सरकार आपल्या दारी. सरकारी पैसा, सरकारी पेंडॉल, सरकारी गाड्या, सरकारी अधिकारी, अंगणवाडीच्या सेविका, शिक्षिका सारेचे सारे बोलवतात आणि राजकीय भाषणं करतात. राजकारणासाठी याचा उपाय पहिल्यांदा व्हायला लागलाय. कमी त्यामध्ये महाराष्ट्र अशांत आहे, गृह खाता फेल झालाय. मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये म्हटलं देवेंद्रजींना, म्हटलं तुमच्यासारखा अपयशी मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये मी पाहिला नाही. म्हटलं होतं की नाही? कशी जीवावर आली होती खालची वर, नाहीतरी त्यांचं माझं प्रेम अधिक आहे. आणि मग दाखवतात की आमच्याकडे एवढे गुन्हे कमी झाले, एवढे हे केले. अरे काय गुन्हे कमी होणार, तुम्ही नोंदच करत नाही. एफ आय आर नोंद होतं का? तुमच्या तक्रारीची नोंद होते का? पोलीस यंत्रणा बटीक झालेली आहे, पोलीस यंत्रणा लाचार आहे. विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना पकडणं, ठेवून देणं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं एवढं एकमेव काम आता पोलीस यंत्रणेला राहिलेलं आहे. सत्ताधारी पक्षाचे किती गुंड असले, गुन्हेगार असले तरी त्यांना संरक्षण देण्याचं काम वरपासून खालपर्यंत केलं जात आहे. हा धोका आहे. निवडणुकीपूर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा की असे प्रकार घडणार आहे आणखी. तर ह्या गोष्टी मांडल्या पाहिजे. अरे महिलांवर अत्याचार वाढतात, मुलींवर अत्याचार वाढतात. मी स्वतः सीपीशी बोललो, सीपीने मला आश्वासन दिलं की नाही नाही साहेब. अरे म्हटलं मुलींचा अत्याचार आहे, मुलगी फक्त वीस वर्षाची आहे, डॉक्टर होते आहे, आयुष्य बर्बाद होत आहे, काही तर करा फडणवीस साहेब, गृहमंत्री आहात तुम्ही, शरम करा, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. या क्षणापर्यंत कारवाई नाही आहे. हे गृह खातं आहे तुमचं. भगवान श्रीरामाच्या या मंदिराचं राजकारण चाललं आहे. अक्षता वाटणे, कलश काढणे, मला माहिती आहे सगळे उद्योग, मी त्यांच्यामध्ये चाळीस वर्ष राहिलेलो आहे, मला साऱ्या क्लुप्त्या माहिती आहे. निवडणूक आल्या की विकास कामावर बोलता येणार नाही. मोदीजी असतील का अन्य मंत्री असतील, महाराष्ट्रातले असतील का, डेव्हलपमेंटवर बोलतायत का हो? मोदीजींनी सांगावं की हो आम्ही एवढे सतरा कामं केले. तुम्ही नेहमी म्हणता modi है तो मुमकिन है, modi है तो मुमकिन है, modi है तो मुमकिन है. हे काय नाही सांगत. महंगाई है, modi है तो मुमकिन है, महंगाई बढ़ने ही वाली है, का नाही सांगत?
डेव्हलपमेंटवर बोलायला यांच्याकडे तोंड नाही आहे आणि म्हणून इश्यू चेंज झाला पाहिजे, लोकांचं मन परिवर्तन दुसरीकडे झालं पाहिजे, म्हणून भगवान श्रीरामाच्या नावाचा वापर हे करतायत. मगाशी परवा दिवशी कुणीतरी सांगितलं पुलवामासारखा हल्ला होण्याची तुम्ही शक्यता नाकारता येऊ नये. अरे हे करतील, सत्तेसाठी काही होऊ शकतं. या सगळ्या सावधगिरीमध्ये तुम्ही राहा आणि यामधून लक्षात ठेवा की महाराष्ट्रामधलं सरकार हे सरकार नाही आहे, ह्याला सरकार म्हणताय. हे तिरंगे, एक बाजूला एकनाथ शिंदे साहेब, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस आणि तिसऱ्या बाजूला माननीय अजितदादा पवार. जे अजित पवार आयुष्यभर इकडे होते त्यांना शिव्या घालत होते, आता त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून. जे फडणवीस सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसवर आरोप करायचे ते फडणवीस आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या माननीय अजितदादांच्या बरोबर खांद्याला खांदे लावून भेटताय. अरे तुमच्यासारखे निर्लज्ज कोणी नाही आहे, बेशरम आहात. सरकार तुम्ही आणलेलं नाही, तुम्ही जबरदस्तीनं छीन केली आहे. तुम्ही सरकार आमच्याकडे जबरदस्तीनं घेतलंय. हे खोके सरकार आहे, खोके देऊन खरेदी केलेले आमदार आहेत. हे बाजारामधले आमदार ज्यावेळेस एक एक खोका घेऊन विकले गेले, उद्या आणखी दोन खोके देऊन विकले जाणार नाही याची गॅरंटी नाही आहे. सत्तेच्या लालसीपायी ज्यावेळेस माननीय श अजितदादा पवार त्या ठिकाणी जातात, निष्ठा सोडतात, श्रद्धा सोडतात. माझ्यासारखं तर काय, आम्ही तर आता नवीन आलो. अरे उभा आयुष्य काढला ज्या अजितदादा पवारांना सारे पदं मिळाले, सारेचे सारे आजपर्यंत जे जे बारा हे राहिले प्रतिष्ठा मिळाली ते माननीय sharad pawar च्या आशीर्वादामुळे मिळाले. अरे तुम्ही लहान असताना बोट धरून ज्यांनी राजकारणामध्ये आणून तुम्हाला उच्च पदापर्यंत नेऊन सोडलं त्या माणसाचे तुम्ही साथ सोडले, हे पाप कुठे फेडणार आहात? जनता तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही आज असाल मुख्यमंत्री, पण तुमच्या मतांची टक्केवारी पाडली उभ्या महाराष्ट्रावर तर चार टक्क्याच्या वर नाही. काय लागतात चार टक्का तर तुमचे? तुम्ही मतांचा अनालिसिस जर पाहिलं माननीय अजितदादा पवारांचा चार ते साडेपाच टक्केपर्यंत आहे. त्यातला एक विशिष्ट भागामध्ये त्यांचे तीन टक्के आहे आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये दीड टक्का आहे. आमच्याकडे जर पाहिलं तर अजितदादांचा नेता कोण, अजितदादांचे कार्यकर्ते कोण तर माहीत नाही आहे का कोणी? तुमच्या मतदारसंघामध्ये इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल मला माहीत नाही, पण खानदेश, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये माननीय अजितदादांचा फॉलोअर्स आहेत आता हजारोच्या संख्येने. असं चित्र कुठेच दिसत नाही. जो आहे माननीय sharad pawar जिंदाबाद, जे आहे ते पवार साहेबांवर निष्ठा ठेवणार आहे, ते एकनाथ खडसेंवर निष्ठा ठेवणारे नाही आहे. ते तुमच्यावर किती निष्ठा ठेवतील मला माहिती नाही आहे, पण जो काही आज संच उभा आहे, जे काही मतदार उभे आहे, ते उभं आयुष्य ज्या माणसांनी sharad pawar म्हणून नावानं घालवलं, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, साऱ्या समाजासाठी उभं आयुष्य घातलं, त्या नावामुळे आज आपण उभे आहोत आणि ते नाव मोठं झालं पाहिजे ही प्रतिष्ठा आहे. वेळ झाली आहे.
दिलीप ठोकल म्हणतात, मराठा समाजाने भाजपला मतदान करू नये. सुभाष इंगळे म्हणतात, ईव्हीएम हटाव देश बचाव, फडणवीस हटाव महाराष्ट्र बचाव. राजेंद्र फाळे म्हणतात, भाजपच्या नेत्यांनी ही चार वाक्य नीट पाठ केली आहेत. संविधानाला धरून कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता कायद्याच्या चौकटीत बसून टिकेल असे आरक्षण देऊ. आता हे शक्य आहे का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.